नमस्कार, जनता न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. तुम्ही पाहताय जनता न्यूज, आवाज जनतेचा. आज आपण वाशिम जिल्ह्यातील मंगरुळपीरमध्ये आहोत. परभणी येथील जे काही प्रकरण आहे, संविधानाचा जो अपमान झालेला आहे, संविधान त्या ठिकाणी जे प्र संविधानाची जी प्रतिकृती आहे ती तिथं तोडफोड करण्यात आली होती काही समाजकंटकाकडून. आंबेडकरी अनुयायी यांनी आंदोलन छेडले होते. आता त्या आंदोलनामध्ये काही भीमसैनिकांना पोलीस प्रशासनाने अटक केली आणि अटक करून त्यांना मारहाण करण्यात आली आणि त्यामध्येच एक भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांचं निधन झालेलं आहे. काही भीमसैनिक आणि काही महिला या ठिकाणी जमलेल्या आहेत. या ठिकाणी ते इथे तालुका प्रशासनाकडे आणि जिल्हा प्रशासनाकडे निवेदन सादर करत आहेत. काय सांगाल, परभणीमध्ये जे प्रकरण झाले सध्या पूर्ण महाराष्ट्रभर हे प्रकरण पेटलेलं आहे, तर आपण काय सांगणार याविषयी, काय काय बोलणार आपण?
<clears throat> महाराष्ट्रामध्ये मागील पंधरा वर्षापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चळवळीला चळवळी जे लोक चालवतात आणि एस सी एस टी समाजाचे जे लोक आहेत त्यांना नाही का टार्गेट करण्याचं काम मागील पंधरा वर्षापासून नित्य नियमानं चालू आहे. आता नुकतीच दोन हजार अठरामध्ये एक जानेवारी दोन हजार अठराला भीमा कोरेगाव प्रकरण फडणवीस सरकार यांच्या शासनामध्येच घडलं आणि आता नव्यानं बस त्यांचा शपथविधी झाल्या झाल्या परभणीमध्ये जर अशी घटना घडत असेल तर याला जबाबदार कोण, या या मागचा मास्टरमाइंड कोण, हा शोधून काढण्याची जबाबदारी पोलीस प्रशासनाची आहे. परंतु परभणीमध्ये नाही का आपण पाहत आहोत मागील काही दिवसापासून नाही का प परभणी पोलीस हे तेथील बौद्ध अनुयायी जे आहेत आपले यांनाच नाही का टार्गेट करून त्यांनाच पोलीस प्रशासन कस्टडीमध्ये टाकत आहे. आता नुकताच एक सोमनाथ सूर्यवंशी नावाचा एक व्यक्ती आहे, तिथला एल एल बी शिकत होता तो आणि तो परीक्षेनिमित्त परभणीला आला होता. त्यालासुद्धा नाही काय पोलीस प्रशासनाने अवैधरित्या उचलून त्याला कस्टडीमध्ये टाकलं आणि कस्टडीमध्ये असताना त्याला एवढी मारहाण केली की अक्षरशः त्याचा खून करण्यात आलेला आहे, असं आम्ही या ठिकाणी मानतो. आणि आता जर पाहिलं आपण तर त्या खुनावर ज्या लोक ज्या पोलिसांनी त्याचा खून केला त्या पोलिसांवर अद्यापपर्यंत कुठलीही कारवाई झाल्याचे निदर्शनात आलेले नाही आहे. आमची अशी मागणी आहे की त्या पोलिसांवर तात्काळ निलंबनाची कारवाई करण्यात यावी आणि परभणीमध्ये जे ज्या कोणत्या माथेफिरू व्यक्तींना नाही का भारतीय संविधानाची प्रतिमा तोडली त्या व्यक्तीवर नाही का शासनाने कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी अशी आमची या ठिकाणी मागणी राहील. आता बाधित कायदा व सुव्यवस्था शांतता करण्यासाठी गेले होते का तिथे लोकांना पेटून देण्यासाठी गेले होते की नुकसान करायसाठी गेले होते, हे आपण नाही का तो पाहिलेला व्हिडिओ बघितला असेल. न्यूज चॅनलवर बऱ्याच ठिकाणी तो व्हायरल झाला तो व्हिडिओ. पोलीस स्वतः नाही का बौद्ध वाड्यात घुसून नाही का तेथील गाड्यांची नासधूस करत आहे आणि इतर समाजात सुद्धा जाऊन त्यांनी बऱ्याच ठिकाणी नासधूस केली. त्या ह्या नासधूस करणारे जे पोलीस आहेत यांच्यावर अजूनपर्यंत कारवाई का नाही केली पोलिसांनी? त्यांच्यावर सुद्धा कारवाई करण्यात यावी अशी सुद्धा आम्ही मागणी केलेली आहे. या निवेदनामध्ये आम्ही जवळपास बारा प्रकारचे मुद्दे दिलेले आहेत. त्या मुद्द्यांमध्ये नाही का हा सुद्धा मुद्दा आम्ही घेतलेला आहे. पोलीस प्रशासन नाही का गुंडे गुंडे आहेत तिथले पोलीस का खरंच पोलीस आहेत, कायद्याचं रक्षण करून राहिले का कायद्याचे भक्षकपणा चालू आहे त्यांचा, याची विचारणा महाराष्ट्र शासनाने ते करायला पाहिजे. परंतु आता आतापर्यंत त्यांनी काहीच केलेलं नाही आहे.
क्रांतिकारी जय भीम. माझा आपल्या चॅनलच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीस साहेबांना माझा संदेश आहे की तुम्ही ज्या वेळेले निवडणुकीले उभे राहता, संविधान हाती घेता, सर्व धर्म समभाव पाहता, आता तुमचा सर्व धर्म समभाव कुठे गेला? आमच्या लोकांवर अन्याय होतो त्यावेळेला आणि परभणी या ठिकाणी हत्या झाली एवढं आमच्या समोर नाही. आमच्या लोकांवर भरपूर अशा हत्या होते आणि रोज आम्ही संविधानाचा अभ्यास करणारे मुलं आहो. आमचे मुलं संविधानाच्या माध्यमातून समोर जात आहे, त्याला बळी पाडून त्याच्यावर गुन्हे दाखल करतात. असा खोटा शासन आपण झोपून का राहता आणि कायद्याला वाचा का फोडत नाही, असं माझं म्हणणं आहे.
सध्या पूर्ण महाराष्ट्र पेटलेला आहे, बरोबर आहे.
हो हो
त्या ठिकाणी जे आपले भीमसैनिक आहेत सूर्यवंशी, त्यांची एक प्रकारे हत्या झालेली आहे.
हो हो
तर आपण एक युवक आहात, बरोबर आहे. अशा पद्धतीचं जर आपण कुठं बाबासाहेबाच्या विरोधात एखादं जर कृत्य घडत असेल, आपण जर त्याचा कुठं म्हणजे प्रतिकार करत असू, तर आपल्याला जर ते लोक अशा पोलीस प्रशासन हाताशी घेऊन जर आपल्याला ते मारत असतील, तर यावर तुमची एक नवयुवक आणि एक भीमसैनिक आणि एक संविधानप्रेमी म्हणून काय भूमिका आहे?
सर्वांना सर्वप्रथम माझा क्रांतिकारी जय भीम. मी एक भीमसैनिक प्रदीप सोनवणे, युवा कार्यकर्ता म्हणून माझ्या सर्व युवकांना एक या ठिकाणी आश्वासन करतो, जेव्हा जेव्हा आपल्या समाजावरती असे अन्याय अत्याचार होतात तेव्हा तेव्हा सर्व युवा पिढींनी अशा ठिकाणी एकत्रित येऊन अशा संघटनाला सर्वांनी एकजुटीने आपला <clears throat> ताकद दाखवायला हवी होत हवी पाहिजे, असं मी सर्वांना या ठिकाणी युवा कार्यकर्त्यांना या ठिकाणी आवाहन करतो आणि सर्वांनी एकजुटीने अशा ठिकाणी येणे गरजेचे आहे. परभणीमध्ये रेल्वे स्टेशनच्या समोर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा आहे आणि जो माते फिरू आहे तो ज्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची संविधानाची प्रतिकृती त्या ठिकाणी साईडला ठेवलेली होती, त्या माते फिरून ते तोडली होती. त्याच्यानंतर जो त्या ठिकाणी संचारबंदी लागू केली होती आणि पोलीस प्रशासनाकडून जे कायदा सुव्यवस्था चांगल्या प्रकारे अबाधित राहावं हे कार्य पोलीस प्रशासनाने करायला होतं, तर पोलीस प्रशासनाने आमच्या बौद्ध वस्तीमध्ये जाऊन हे जे चांगलं काम करायच्या ऐवजी आमच्या त्या ठिकाणी काही जणांच्या असलेल्या गाड्या तोडफोड करत होते आणि त्या ठिकाणी जे काम करायला योग्य होतं ते न करता दुसरंच काम पोलीस प्रशासन त्या ठिकाणी करत होते. हे व्हिडिओच्या माध्यमातून सर्व जनतेला दिसत आहे.
ठिकाणी सर्वांचं म्हणणं आहे, परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी यांची जी पोलीस प्रशासनाकडून किंवा इथल्या जे सिस्टम आहे त्या सिस्टमकडून एका प्रकारे हत्या झालेली आहे आणि तिथलं जे पोलीस प्रशासन आहे ते पोलीस प्रशासन नसून ते गुंड प्रशासन आहे असं इथल्या जनतेचं म्हणणं आहे. आणि तर आपण एक युवक आहात, तर आपली काय प्रतिक्रिया, आपल्याला काय वाटते?
अ, सोमनाथ भाऊ सूर्यवंशी पहिले तर त्यांची अ, पोलीस कस्टडीमध्ये हत्या झाली असं आम्ही म्हणू, कारण की तो जे सोमनाथ भाऊ सूर्यवंशी होते ते कायद्याचाही अभ्यास करणारे व्यक्तिमत्व होतं. त्यांना जाणीवपूर्वक पोलीस प्रशासनाने त्यांची हत्या केली असं आमच्या सगळं भीमसैनिकाच्या मनामनातनी ते रुजलेलं आहे. हे खूप मोठी खंत आहे की पोलीस कस्टडीमध्ये जर एका जणाचा मृ- मृत्यू होत असेल तर हे खूप मोठी एक अ, विचार करायला पाहिजे सरकारने की असं फक्त भीमसैनिकी सैनिकावरच अत्याचार का करतात आणि भीमसै सैनिक जेव्हा रस्त्यावर उतरतो तेव्हा तशी का म्हणजे पोलीस लाठीचार्ज करतात किंवा मारहाण करतात.
आणि हा जातीवाद कधी संपेल हा एक प्रश्नार्थक चिन्ह अजूनही आहे, कारण याआधी असेच आमचे बरेच भीमसैनिक सैनिक आमच्या महाराष्ट्रामध्ये शहीद झालेले आहे आणि परत एकदा परभणीमधील जे सोमनाथ भाऊ सूर्यवंशी आहेत हे सुद्धा शहीद झालेले आहेत. तर असे कुठपर्यंत आमचे भीमसैनिक शहीद होणार? आणि हे इथलं जे प्रशासन आहे, पोलीस प्रशासन असेल किंवा शासन असेल किंवा इथले जे राज्यकर्ते आहेत, तर यांना कुठंतरी चपराक दिली पाहिजे कायद्याच्या याच्यातून, किंवा आपण जो आपल्याला जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला संविधान दिलेलं आहे आपण त्या संविधानाचा अभ्यास करून आपण शेवटी म्हणतो की बा बाबासाहेबाचा जो कायदा आहे आपण त्या कायद्याप्रमाणेच राहू आणि त्या कायद्याप्रमाणेच करू. परंतु आपण कुठपर्यंत कायदा कायदा म्हणून असं करायचं, आपण कुठपर्यंत अन्याय सहन करायचा? बाबासाहेबांनी जे आपल्याला संविधान दिलेलं आहे तर शेवटी छत्रपती शिवाजी महाराज यांनी सुद्धा अन्यायाच्या विरोधात तलवार उचललेली आहे. तर कुठंतरी कायदा तर आहेच, पण ज्या ज्या वेळेस असे प्रकरणं घडतील तर त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज यांची तलवारसुद्धा उचलायला वेळ लागणार नाही आणि भीमसैनिक त्यासाठी सज्ज आहेत असं त्यांचं म्हणणं आहे.
हाती घ्यायला लागणार आहे. सज्ज आहे.
मंगरुळपीरवरून जनता न्यूज, संदीप कांबळे.